मनोगत व्यक्त करतो. जो उद्देश आहे आपला, त्या उद्देशाबद्दल मी व्यक्त करतो. आपल्याला पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारी आपल्या सगळ्या तरुणांना माहित आहे की कशासाठी केला जातोय. तर क्रांतिकारकांनी बलिदान दिलं आणि आपली राज्यघटना अंमलात आली म्हणून आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी साजरा करतोय. पण दुर्दैव असं आहे की आता तो पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी गेली पंच्याहत्तर वर्ष फक्त जिलेबी खाण्यासाठी आपण साजरा करतोय. बरोबर आहे ना? कारण काय आपल्याला ह्या स्वातंत्र्य कशासाठी मिळालं याची आपल्याला किंमत नाही आहे. कारण आपल्याला ते रक्त, ज्या क्रांतिकारकांनी रक्त सांडून हे स्वातंत्र्य दिले तिची जाणीव आपल्याला नाही आहे. येणारा गणेशोत्सव आपण सगळेजण गणेशोत्सव घरात साजरा करतोय, माहित आहे ना? गणेशोत्सव गणपती आपण घरात बसवतोय, पण मंडळ जे गणपती बसवतात ते वाईट परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर आहे. तर अशीच परिस्थिती लोकमान्य टिळकांच्या काळात होती. लोकमान्य टिळकांनी घरातला गणपती रस्त्यावर का आणला? तर तरुणांनी एकत्र व्हावं आणि राष्ट्राबद्दल समाजाबद्दल काहीतरी योजना आखाव्यात म्हणून लोकमान्य टिळकांनी गणपती आपला रस्त्या घरातला गणपती रस्त्यावर आणला. आपण सगळ्यांनी इतिहासाचा अभ्यास करतोय तर इतिहासामध्ये आपण बघतोय की झाल गट, मवाळ गट आणि क्रांतिकारी गट आपण इतिहासात वाचलोय. तर साधं उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की क्रांतिकारक म्हणजे काय आपल्याला लक्षात येईल. आपण लोकमान्य टिळकांची गोष्ट ऐकला असणार की मी फुलपाटे खाल्ले नाहीत, मी शेंगदाणे खाल्ले नाहीत, मी फुलपाटे उचणार नाही. हे डायलॉग सगळ्यांनी माहित आहे का? शाळेत ऐकलाय आपण. तर त्याच्यावरून आपण उदाहरण घेऊया. जर मवाळ गट असेल आणि कुठल्या शिक्षका इंग्रजांनी त्यांना विचारलं की फुलपाटे तू खाल्लायस, तर मवाळ गट काय म्हणेल की आम्ही शेंगदाणे खाल्ले नाहीत पण तुम्ही सांगायला म्हणल्या वेळेला आम्ही फुलपाट टाकतो. झालगट काय म्हणणार, आम्ही शेंगदाणे खाल्ले नाहीत म्हणल्या वेळेला, आम्ही शेंगा खाल्ले नाहीत म्हणल्या वेळेला आम्ही फुलपाट वेचणार नाहीत. पण त्या ठिकाणी जर क्रांतिकारक असेल तर ते इंग्रजाला कशा बाणेदार उत्तर देतील, आम्ही शेंगदाणे खाल्लेत पण फुलपाट आम्ही टाकणार नाहीत, कारण शाळा आमच्या बाचं, हे देश आमच्या बाचं, तू विचारणारा कोण, असं क्रांतिकारक सांगितलं असते. दुसरं उदाहरण बघितलं तर आता लाईट लागला यो आपण, म्हणजे आपल्याला क्रांतिकारकांची भयानता कळेल, त्यांनी जो त्याग केला तो कळेल. ह्यो लाईट लागलाय तर हे लाईट लागणं म्हणजे मवाळ गट बघ बघतोय ना, म्हणजे असे डीम प्रकाशात आपण बसलेलो होतो ते मवाळ गट. आपला आता फोटो कॅमेऱ्यामध्ये सगळेजण लहानपणापासून आपण फोटो काढतोय, फोटोग्राफरकडे जातोय किंवा मरकुरी किंवा फोकस लागतोय बघा, डीजेवर वगैरे फोकस लागतोय आपण बघतोय सगळेजण. तर ते म्हणजे झाल गट की लागला की तोंड आपलं, डोळा आपलं मिसत्यात आणि तोंड वाकडं होतंय. आणि क्रांतिकारकांच्या बद्दल वेटेजचा कुणीही त्याचा उल्लेख करू नये, कारण का वीज माहित आहे सगळ्यांना, क्षणार्धात एका ठिकाणी वीज पडते आणि तिथलं नायनाट करते, अशा पद्धतीचे क्रांतिकारक होते. जे क्रांतिकारक निर्माण झाले त्यांनी इंग्रजांचा नायनाट केला आणि तिथनं लुप्त झाले. त्यांनी नाव घ्यायला किंवा माझं कौतुक करावं म्हणून कुठे ते थांबले नाहीत, अशा प्रकारचे क्रांतिकारक होते. मगाशी आपण गणपतीच्या ठिकाणी होतो, एक दोन उदाहरण सांगतो आणि मी थांबतो, त्याच्यानंतर आपल्याला स्वामीजी मार्गदर्शन करतील. तर लोकमान्य टिळक ज्या वेळी गणपती उत्सव साजरा करत होते त्यावेळी चापेकर बंधू नावाचे तिघ भाऊ होते, ते असेच गणपतीच्या मंडळात कुठे तर साजरा करत होते. त्यावेळी लोकमान्य टिळकांचं तिथे व्याख्यान झालं. व्याख्यान झाल्यानंतर लोकमान्य टिळकांनी त्यांना सांगितलं की देशाबद्दल तुम्हाला खरंच काम करायचं असेल, आपण कुठे जर टीव्हीवर एखादा क्रांतिकारकांचा पिक्चर किंवा असं कुणाचं जर भाषण ऐकल्यानंतर आपल्याला वाटतं की मला देशाबद्दल काय तर करायला पाहिजे, असं लोकमान्य टिळकांचं चापेकर बंधूंनी भाषण ऐकल्या वेळेला त्यांनी लोकमान्य टिळकांच्याकडे गेले की आम्हाला बी देशाबद्दल काहीतरी काम करायचं आणि मी काय करावं असं त्यांनी ज्यावेळी विचारलं त्यावेळी त्यांनी आपलं मनात जे व्यक्त होतं ते एका कागदावर लिहिलं आणि लोकमान्य टिळकांना दिलं. कारण असं चार चौघात आपल्याला इंग्रजांच्या बद्दल आता जसं आपण उघडपणे देशाबद्दल तुम्ही काम करा असं त्यावेळी आपल्याला बोलता सुद्धा येत नव्हतं, एवढी वाईट बिकट परिस्थिती होती. त्यावेळी एका मंदिरात चापेकर बंधू गेले आणि चापेकर बंधूंनी कागदावर लिहिलं की आम्हाला देशाबद्दल हे काम करायचं, आम्ही काय करावं तुम्ही सांगा. लोकमान्य टिळकांनी तो कागद घेतला, वाचला आणि जो त्यांचा सगळ्यात मोठा भाऊ होता चापेकरांचा, त्या चापेकरांच्या तोंडावर भिरकाटून मारला. किती वेदना झाल्या असतील सांगा. मला देशाबद्दल काम करायचं आहे आणि मी तुम्हाला सांगावलं आणि त्याच व्यक्तीने आपल्या तोंडावर भिरकाटून मारला तर किती वाईट वाटलं असेल. चापेकरांना म्हणलं, अहो टिळक, तुम्ही तर सगळीकडे व्याख्यान करायला लागलायसा की देशासाठी काम करा काम करा आणि काम करतो म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय, तर तुम्ही आमच्या तोंडावर तो कागद फेकून मारलायसा. त्यावेळी टिळकांनी एकच सांगितलं की तुमच्या मनात जर ही भावना असत होती तर रँड नावाचा अधिकारी आज जिवंत कसा असत असता. म्हणजे टिळक किती झाल होते विचार करा आणि त्यांचा ऐकून काम करणारे चापेकर किती झाल होते की शनीचा पार म्हणून आज जरी पुण्यात तुम्ही गेला तर शनीचा पार म्हणून आहे, तिथं प्लेग नावाचा रोग आलता. मध्यंतरी आपल्या इकडे कोरोना नावाचा जसा रोग आलता की मे पटापटा मरत होते, तसं त्या काळी प्लेग नावाचा रोग आलता. एकोणीसशे अठराशे अठ्ठ्याण्णवचा काळ होता तो. त्यावेळी प्लेग नावाच्या ह्याच्यात एकट्याला असं पुरून जाळून आलं किंवा पुरून आलं की दुसऱ्याला जाळायचं किंवा पुरायचं अशी लाईन लागलेली असायची. म्हणजे अक्षरशः गावाच्या गावं वसाड पडलेली. त्यावेळी इंग्रज ह्या रँड नावाच्या अधिकाऱ्यांना आपल्या स्त्रियांचं अक्षरशः हाल हाल करून विटंबन केलं होतं. एक शनीचा पार म्हणून आज सुद्धा पुणे गावात आहे. त्या पारपाशी तुम्ही कधी पुण्याला गेला आणि बघितला ना तर तिथं एकशे दोन बायकांनी डोका आपटून जीव दिला, माझी इज्जत जाऊ नये म्हणून. एवढं वाईट पुण्याची अवस्था झालती. म्हणजे सगळीकडेच तो प्लेग नावाचा रोग पसरलेला, पण पुण्याची अवस्था दयनीय झालती. कारण लोकमान्य टिळक होते, त्यांचा तिथं वृत्तपत्र चालायचं, त्या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी जागृती करत होते. त्यावेळी चापेकर बंधूंना ते सांगितलं की एकशे दोन बायकांनी इथं डोका आपटून जीव दिलेत, तर रँड नावाचा अधिकारी इथं जिवंत कसा? तर त्यांनी सख्या तीन भावांनी, म्हणजे देशाचं एकमेव उदाहरण आहे की चापेकर बंधूंचं, की देशात सख्खे तीन भाऊ देशासाठी फासावर गेलेत. आणि दुर्दैव आमच्या देशाचं बघा, देश स्वातंत्र्य झाल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर चापेकरांची जी मोठी चापेकरांची पत्नी होती ती जिवंत होती. एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत ती जिवंत होती आणि दुसऱ्याच्या घरी धुनी भांडं धुवून ती पत्नी त्या म्हणजे मातेनं आपलं जीवन चरितार्थ चालवलंय. म्हणजे देश स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा ती नऊ काय दहा वर्षे जिवंत असताना दुसऱ्याची धुनी भांडी करून ती चारित्र्य चालवलंय. म्हणजे काय दुर्दैव आहे बघा. आणि आपल्या सगळेजण खेळीमेळीत राहतोय, आपल्याला स्वातंत्र्याची किंमत नाही. आपण फक्त जिलेबी खाण्यासाठी आणि जय म्हणण्यासाठीच भारत मा स्वातंत्र्य राहिलेलो आहे. त्याच पद्धतीचे नेते मंडळी असतील किंवा बाकीचे सगळेच असतील, आज सगळीकडेच भ्रष्ट अधिकार झालाय. आपल्याला स्वातंत्र्याची किंमत कशा पद्धतीनं मोजावी लागणार आहे ह्याची दोनच उदाहरणं आहेत की आपण स्वातंत्र्य जगतोय तर हे क्रांतिकारकांनी बलिदान देऊन स्वातंत्र्य दिलेलं आहे म्हणून आपल्याला हे स्वातंत्र्य जगायचं आहे. तर ते जगण्यासाठी आपण काय करायला पाहिजे?
कुठं भ्रष्टाचार होत असेल तर तिथं आपण पुढाकार घेऊन आपण तो भ्रष्टाचार निर्मूलन केला पाहिजे. त्यासोबत कुठं अन्याय होत असेल तिथं अन्याय होत असेल तर तो अन्याय निर्मूलन करून आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. हीच या क्रांतिकारकांच्या बद्दल आपली महत्वाची भूमिका असणार आहे. तर ह्यासाठीच आपण हा उपक्रम राबवलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला या शाळेनं विषय मांडण्यासाठी संधी दिली, तर या संधीचं आपण त्यांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करूया. त्यासोबत या भारतमातेसाठी ज्या ज्या क्रांतिकारकांनी असतील, ज्या जहाल गटाचे असतील, मवाळ गटाचे असतील, क्रांतिकारक असतील, ह्या ज्या ज्या लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान त्याग केले त्या सर्वांच्या चरणी आपण कृतज्ञता व्यक्त नेहमी केली पाहिजे, तरच आपल्याला जगण्याला अर्थ आहे. एवढं बोलून मी माझा विषय थांबवतो. परत एकदा आपण सर्वांनी जोरदार घोषणा देऊया. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.